नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरळीची वडी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरळीच्या वडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. सुरळीच्या वडीसाठी आता बॅटर तयार करून घेऊया. यामध्ये मी अडीच वाट्या ताक घेतलेलं आहे आंबट. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून फेटून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. अशा प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हळद पण घालून घ्यायची आहे. एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. थोडंसं हिंग. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट पण टाकून घ्यायची आहे. मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक आल्याचा एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्या एका पॅनमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आपली सुरळीची वडी एकदम प्लेन झाली पाहिजे, ह्यामुळे आपल्याला हे सगळं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आपण जर चाळलं नाही तर सुरळीची वडी व्यवस्थित होत नाही. आता हे गाळून घेतलेलं बॅटर आपण गॅसवर ठेवून शिजवून घेऊया, थोडंसं कमी गॅसवर. आपल्याला हे कमी गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. सतत हलवत राहायचं आहे याला. हे बॅटर घट्टसर होईपर्यंत आपल्याला जवळजवळ आठ ते दहा मिनिटं लागणार आहेत. त्यासाठी सतत ढवळत राहायचं आहे. आपल्या बॅटरच्या गाठी होऊ नये म्हणून मी चमचा बदललेला आहे. तुम्ही पण त्या हिशोबानं जो तुम्हाला चांगला वाटेल तो चमचा घ्यायचा आहे. आपलं बॅटर घट्टसर होत आलेलं आहे.
अजून थोडंसं आपल्याला घट्ट बनवायचं आहे. बघा अशा प्रकारे आपलं बॅटर होत आलेलं आहे. आता आपण चेक करूया बॅटर व्यवस्थित झाले की नाही ते एका प्लेटला लावून. आपण थंड होईपर्यंत हे बॅटर साईडला ठेवून घेऊया आणि नंतर दाखवते तुम्हाला. बघा अशा प्रकारे आपलं बॅटर प्लेटला लावून ठेवलेलं होतं, थंड झालेलं आहे. आता आपण रोल बनवून घेऊया. बघा अशा प्रकारे आपली वडी तयार होत आहे, म्हणजेच बॅटर आपलं छान प्रकारे झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे बॅटर ताटावर स्प्रेड करून घेऊया. आपण ताटाला तेल वगैरे काही लावलेलं नाहीये, अशा प्रकारेच आपल्याला गरम गरम असतानाच करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ करायचे असेल तर सारण थोडंसं पातळ घ्यायचं टाकायचं आहे आणि घट्ट जर करायचं असेल तर मग जास्त टाकून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी सारण स्प्रेड केलेलं आहे. आता हे थंड होऊ देऊया आणि असंच दुसऱ्या ताटाला लावून घेऊया. आणि आपल्याला प्लेन चमच्याच्या साहाय्यानेच किंवा सराट्याच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे हे सर्व. बघा अशा प्रकारे आपलं ताट सेट झालेलं आहे. आता आपण माझ्याकडे कटर असल्यामुळे मी कटरच्या साहाय्याने करत आहे. याला तुम्ही चाकूच्या साहाय्याने देखील करू शकता. आपण अगोदर कट केलेली बाजू काढून घेऊया. बघू शकता आपली सुरळीची वडी अगदी एकदम गोल होत आहे. बघा अशा प्रकारे एकदम छान आणि सुरेख झालेली आहे.
बघा, अशा प्रकारे आपण सर्व वड्या तयार करून घेऊया. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, यामध्ये तेल घालून एक पळी तडका तयार करून घेऊया. तेल तापत आलेलं आहे, आता मोहरी घालून घेऊया. आणि गॅस बंद केल्यानंतर आपण जिरं आणि तीळ पण टाकून घ्यायचे आहे थोडेसे. सुरळीच्या वडीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.